कट्टा न्यूज कोण होणार प्रभागाचा पुढारी यामध्ये आज आपण आलेलो आहे प्रभाग क्रमांक चार मध्ये. जर मित्रांनो तुम्ही पाहिला तर इथे बरेचसे दिग्गज रिंगणात आहेत. यांमध्ये जर तुम्ही पाहिलं तर सुशील बंदपट्टे एक सुशिक्षित चेहरा म्हणून समोर येत आहेत. जाणून घेऊया येणाऱ्या काळामध्ये त्यांची काय रणनीती असणार आहे महानगरपालिकेत.
आहे. आता जर तुम्ही बघाल पॅनलमध्ये माझ्यासोबत आनंद दादा चंदन शिवे जे वीस वर्ष नगरसेवक आहेत, त्यांच्या मिसेस आहेत कविताताई चंदन शिवे. त्यानंतर मी ब गटातून आहे सुशील बंदपट्टे, क गटातून सारिकाताई फुटाणे आणि विश्वनाथ बिडवे आमचे चौथे उमेदवार आहेत. म्हणजे जर तुम्ही पॅनलकडे बघितलं तर तुम्हाला सगळे उच्च शिक्षित दिसतील, कार्यक्षम दिसतील, प्रभावी दिसतील आणि सगळ्यांनाच काम करायची इच्छा आहे. आणि मग अशा वेळेस जेव्हा आम्ही लोकांसमोर जातो चारही उमेदवार, तेव्हा उमेदवार टू उमेदवार एक कंपॅरिझन केलं जातं. बाबा माझ्यासमोर कोण उमेदवार आहे, त्यांचे काय पॉझिटिव्ह आहेत, माझे काय पॉझिटिव्ह आहेत, मी यापूर्वी काय काम केलंय, माझा रिस्पॉन्स कसा आहे, मी कशा पद्धतीने काम केलेलं आहे, माझं शिक्षण काय झालेलं आहे, त्यांची काही हिस्ट्री आहे का, महापालिकेत ते निवडून गेल्यानंतर त्यांच्याकडून अशा काही घटना घडल्यात का की ज्यामुळे नागरिकांमध्ये निगेटिव्हिटी आहे, अशा अनेक बाबींवर नागरिक तपासतात. नागरिकांना माहिती आहे माझ्या प्रभागातले चारही उमेदवार आमच्या विरोधातले कसे आहेत आणि त्यांचं त्यांचं वन टू वन कम्पॅरिझन आता आहे. म्हणजे समजा माझ्या विरोधातले जे उमेदवार आहेत त्यांचं आणि माझं वन टू वन कम्पॅरिझन करतायत लोक आणि बघतायत की त्यांच्याबद्दलच्या पॉझिटिव्ह काय आहेत. त्यामुळे प्रत्येकाला एक विश्वास आहे आमच्याबद्दल की या लोकांना खरंच काम करायचं आहे आणि ते आम्ही आमच्या कार्यातून ऑलरेडी दाखवून दिलेलं आहे. आणि आम्ही मागचे नऊ वर्ष दहा वर्ष कुठल्या, आता माझ्याकडे कुठलंही पद नव्हतं तरी मागील दहा वर्षांपासून मी कंटिन्युअली सामान्यातल्या सामान्य माणसांचे जे खूप सामान्य प्रश्न असतात त्यांचे ते सॉल्व्ह करायचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे आणि येणाऱ्या काळात निश्चितपणे करत राहणार.
पक्ष बघून लोकांनी निवडून द्यावं की उमेदवाराला पाहिलं पाहिजे?
निश्चित तुम्ही म्हणताय तो प्रश्न मला पडला होता की लोक पक्ष नाही तर ही जी निवडणूक आहे ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि लोक काम करणारा माणूस निवडतात जो आपल्या हक्काचा आहे, जीवाभावाचा आहे, त्याला हाक दिली की तो वेळेला उपस्थित राहील, सांगितलं की ते काम करेल. आणि निश्चितपणाने मागच्या दहा वर्षातलं माझं केलेलं काम किंवा पॅनलमधल्या इतर लोकांनी केलेलं काम प्रचंड आहे. त्यामुळे आमच्याबद्दल आणि जनतेतून एक आवाज होतो की बाबा साहेब तुमचं काम खूप योग्य आहे आणि आम्हाला असं वाटतं की तुम्ही अपक्ष उभा राहिलात तरी आम्ही तुम्हाला निवडून देऊ, की आम्ही तुमच्या पाठीशी उभा राहू, तर आम्हाला जरा तुमच्याकडून वेगळ्या अपेक्षा आहेत आणि इथं जर तुम्हाला मदत मिळत असेल तर तुम्ही वेगळा विचार करायला काही हरकत नाही. हा जनतेचा आवाज होता.
येणाऱ्या काळामध्ये जे काही पक्ष आहेत यांचं चित्र पालटलेलं दिसेल? म्हणजे येणाऱ्या महानगर पालिकेच्या निकालामध्ये याच्यामध्ये काही चेंजेस दिसतील असं वाटतंय का तुम्हाला?
शंभर टक्के चेंजेस दिसतील, कारण आता आम्ही जेव्हा लढतोय, आता आमच्या प्रभागातलं जरी बघितलं तर सिच्युएशन आमच्या बाजूने नागरिकांचा वाढता कल आहे. तसंच प्रभाग क्रमांक पाच मध्ये आहे. इतर तुम्ही प्रभागातले सिच्युएशन बघितलं तर लोकांना उमेदवार आपला पाहिजे. लोकांनी स्पष्ट ठरवलेलं आहे की लोकसभा विधानसभेला त्यांना काय करायचं ते निर्णय त्यावेळेला ते घेतात. परंतु आता आम्हाला आमच्या हक्काचा माणूस, आमच्या कामाचा माणूस, जो माझं काम करू शकेल, ती कॅपॅबिलिटी आहे, विचार करू शकतो. त्यामुळे सभागृहांमध्ये जेव्हा आपण एक रिप्रेझेंटेटिव्ह करतोय, म्हणजे आता समजा मला सभागृहात पाठवलंच लोकांनी, तर त्या बत्तीस हजार लोकांचं प्रतिनिधित्व करणारा व्यक्ती किती सक्षम आहे, किती प्रभावीपणे त्यांचे प्रश्न मांडतोय, त्यांच्या मूलभूत सुविधांसाठी तो किती आवाज उठवतोय, किती बोलतोय, आणि जे नियोजन केले जाते, फॉर एक्झाम्पल बजेटचं नियोजन असतं, टॅक्सचं नियोजन असतं, ह्याबद्दल पण एक जर तो जाणकार व्यक्ती तिथं असेल, ज्याला कळतंय काय चाललंय, असं अशा पद्धतीचं जर असेल तर निश्चितपणाने येणाऱ्या काळात सोलापूरकरातल्या सोलापूरच्या नागरिकांना चांगले उमेदवार सभागृहात पाठवणं गरजेचं वाटेल आणि जे त्यांच्यासाठी तिथे भांडतील, त्यांचे प्रश्न मांडतील, इरिस्पेक्टिव्ह ऑफ the party, हे काम नागरिकांसाठी काम होणं गरजेचं आहे.
बरेचसे रस्त्यांचा प्रॉब्लेम आला, भाजी मार्केट आहे किंवा ठिकठिकाणी तुम्हाला दिसते की बऱ्याचशा लोकांनी स्वतःचे गाळे उभे केलेले आहेत, अशा बऱ्याचशा समस्या आहेत. तर याच्याकडे तुम्ही कसे बघता किंवा येणाऱ्या काळामध्ये हे समस्या सोडवण्यासाठी काय कराल?
नाही, निश्चित. आता मी जसं बोललो यापूर्वी पण की नळ, रस्ते, गटारी ह्या प्रमुख समस्या आहेत ज्या अजूनपर्यंत या प्रभागातनं झालेल्या नाहीये. याशिवाय रस्त्यांचा प्रश्न आहे, याशिवाय बाजारपेठांमधल्या अतिक्रमणाचा प्रश्न आहे, कस्तुरबा मार्केटमधील सुविधांचा नागरिकांसाठी विक्रेत्यांसाठीचा प्रश्न आहे, अनेक धार्मिक स्थळं या भागात आहेत. तुम्ही म्हणताय तसं रस परिवहन महत्वाचा भाग असणार आहे. अशा असंख्य प्रश्नावर समाधानकारक काम झालेलं नाही. कस्तुरबा मार्केटच्या बाहेर जेव्हा आम्ही भेटत होतो नागरिकांच्या समस्या आणि विक्रेत्यांच्या, त्यांच्याकडून निवारा व्यापारी निवारा केंद्र नाहीये, त्यांच्या मूलभूत सुविधा त्यांना मिळत नाहीये. मग या सगळ्या गोष्टी त्यांनी आम्हाला सांगितल्या आणि आम्ही त्यावर पण काम करायचं आश्वासन दिलं. याशिवाय अतिक्रमणाचा विषय थोडा बहुत आहे. मग आता कसं आहे सांगतो, जेव्हा महापालिका प्रशासन या सगळ्या गोष्टींवर काम करतं तेव्हा बरंच विचार केला जातो. अतिक्रमण हा एक भाग आहे ट्रॅफिकसाठी, दुसरा भाग आहे त्या लोकांच्या गरजा जी आहेत, मग योग्यरित्या त्यांना कसं दुसरीकडे जागा करून देता येतील जेणेकरून त्यांच्या पोटावर किंवा इकडे त्यांना आर्थिक चणचण न होता, कुणाचंही नुकसान न होता त्या गोष्टी सहज जर साध्य होत असतील तर त्या केल्या पाहिजेत. रस्त्यांचे प्रश्न सॉल्व्ह केले पाहिजेत, कारण नळ, रस्ता आणि गटार या तीन गोष्टी प्रामुख्याने नगरसेवकांनी करणं अपेक्षित असतं. आणि ह्या मिनिमम आता तुम्ही बघत असाल की सोलापूरचा अ ब क ड म्हणजे एबीडी एरिया म्हणतो, एरिया बेस्ड डेव्हलपमेंट, आणि स्मार्ट सिटीमध्ये होतं, तरीही रस्त्यांचे इश्यूज रिपोर्ट झाले, गटारींबद्दलच्या समस्या रिपोर्ट झाल्यात, नळांबद्दलच्या समस्या रिपोर्टिंग झाल्यात, अस्वच्छ घंटागाडी वेळेवर येत नसल्या, अनियमित बरीच अनियमितता आहे म्हणून सांगण्यात आलं. म्हणजे एवढं स्मार्ट सिटी म्हणून आपण जेव्हा बोलतो तेव्हा पण जर या मूलभूत सुविधांपासून नागरिक वंचित आहेत तर नेमकं काम झालंय का, असा प्रश्न नागरिकांना पडलाय. त्यामुळेच नागरिकांना माहिती आहे, त्यांनी हे इलेक्शन हातात घेतलं आणि त्यांना माहिती आहे की आता जे आम्हाला माहिती आहे की यांना काम करायची खूप इच्छा आहे, अशा लोकांना संधी द्यायचं ठरवलेलं आहे.
अजेंडा समोर ठेवलेला आहे की मला हे करायचं माझ्या प्रभागामध्ये?
सगळ्यात महत्वाचं जसं मी बोललो, बत्तीस हजार जे नागरिक असणार आहेत त्यांच्या मूलभूत सुविधा आधी पुरवल्या गेल्या पाहिजे. याशिवाय रस्ते रस्ते असतील, महापालिकांच्या शाळा असतील, धार्मिक स्थळं असतील, बाजारपेठा असतील, अतिक्रमण असेल, म्हणजे जेणेकरून खरंच एक नगरसेवक, जेव्हा आपण नगरसेवक म्हणतोय की जीवनमान उंचवण्याचं काम त्यांच्याकडून होतं, नागरिकांच्या सुविधांचं काम करायचं, एक त्यांचा तो प्रतिनिधी असतो की मला या सुविधा पाहिजे, या गोष्टी यांच्याकडून झाल्या पाहिजेत. त्या अनुषंगाने मूलभूत सुविधांसोबतच महापालिकेच्या शाळा असतील, रस्ता अतिक्रमणाचा विषय असेल, परिवहनाचा विषय असेल, नागरिकांचा विरंगुळा केंद्र असतील, महिलांबाबतीत पण जर तुम्ही बघितलं तर ई टॉयलेट्सची सुविधा असेल, बाजारपेठांमधल्या व्यापाऱ्यांसाठीच्या निवारण केंद्राचा प्रश्न असेल, अशा अनेक गोष्टींवर आम्ही येणाऱ्या पाच वर्षात काम करणार आहोत. सगळ्यात महत्वाची एक गोष्ट अशी आहे की लाडक्या बहिणींना महाराष्ट्रातल्या जी ओवाळणी म्हणतो आपण, ती लाडक्या भावाने कोणी दिली आहे तर एकनाथ शिंदे साहेबांनी दिली. आणि आज ते खातं आमच्या नेत्या आदितीताई तटकरेंकडे आहे आणि फक्त अनाउन्समेंट झाली त्यानंतर सगळं काम बघायचं, जे पण काम झालेलं आहे ते आदिती तटकरे आणि आमचे नेते अजितदादा पवार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. आणि निश्चितपणाने ह्याचं श्रेय कोण घेतंय आपण त्यावर भाष्य करण्यापेक्षा आज अं, ज्या पक्षाकडे हे खातं आहे इतक्या प्रभावीपणे ते राबवलं जाते. आणि अजितदादांनी ऑलरेडी सांगितले की आम्ही एकवीसशे रुपये करण्याचा विचार केलेला आहे. त्यामुळे जनतेला माहिती आहे की लाडकी बहीण योजना घोषणा कोणी केली, आज ती ती योजना कोण चालवते प्रभावीपणे, आणि हे अजित अजितदादांशिवाय चालू शकत नाही, आदित्यताई तटकरेंशिवाय हे चालू शकत नाही. आणि आम्ही असंही प्रभागात फिरताना काही लोकांचा आम्हाला प्रश्न आले की बाबा आमचं ई केवायसी झालेलं नाही आहे काय, तर आम्ही सांगितलं की बाबा हे खातं राष्ट्रवादीकडे आहे आणि ज्यांनी अनाऊन्स केली ही योजना त्यांच्याशी आमची युती आहे, म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब पण आमचे नेते आहेत, तर दोघं आम्ही एकच आहोत आणि कोणी श्रेय घेत असेल तर त्यांना घेऊ द्या, पण हे काम प्रभावीपणे करण्याचं काम आम्हीच करणार आहोत आणि लोकांना हे लक्षात आलेलं आहे.
अ, सर, शेवटचा प्रश्न घेते. मतदारांनी बंदपट्टे साहेबांना मतदान का करावं?
बंदपट्टेंना गेली दहा वर्ष मतदार ओळखतायत आणि बंदपट्टे एकाच गोष्टीसाठी ओळखले जातात, ते म्हणजे प्रभावीपणे काम. प्रभावीपणे कामाचं नियोजन करणं, काम करणं, ह्याच गोष्टीसाठी मतदार मला निवडून देणार आहेत.
सोळा तारखेचं काय चित्र असेल सर?
प्रभाग क्रमांक चार आणि प्रभाग क्रमांक पाच ह्या दोन्हीच्या दोन्ही राष्ट्रवादीचे पॅनल सोळा तारखेला विजयी असतील.
पालिकेवर कुणाचा झेंडा असणार आहे सर?
पालिकेवर निश्चितपणाने राष्ट्रवादीचा झेंडा असेल, यात मला काही शंका वाटत नाही.